जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एकंदरीत मुंबई पोलीस विषयी, कारण सर्वांनाच माहिती आहे मुंबई पोलीसचं सध्या ग्राउंड चालू आहे, ते पण शेवटच्या टप्प्यात, आणि ते पण कारागृहाचं ग्राउंड चालू आहे. आणि अनेक असे विद्यार्थी होते, हजारो विद्यार्थी होते ज्यांना काही ना काही कारणास्तव मैदानी चाचणी देता आली नाही, काही ना काही कारणास्तव मैदानी चाचणी देता आली नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवरती जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या, नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. तसेच मित्रांनो, जे विद्यार्थी मुंबई पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम आणि महत्त्वाचा चॅनल आहे, कारण कालपासून आपण मुंबई पोलीस विषय सिरीज लॉन्च केलेली आहे, जे की पूर्णपणे मोफत आहे. यामध्ये तुम्हाला येणारी जी काही लेखी परीक्षा आहे मुंबईची, त्याची संपूर्ण तयारी कशी होईल, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त तुम्ही मार्क कसे घेऊ शकतात, संपूर्ण विषय जवळपास गणित बुद्धिमत्ता पासून तर सामान्य ज्ञानाचं सर्व काही व्हिडिओ लेक्चर दररोज संध्याकाळी आठ वाजता होणार आहे. आणि त्यामुळे याचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या मित्रांनो, कारण पोलीस भरतीला याचा उपयोग तुम्हाला नक्की होणार आहे आणि हे पूर्णपणे मोफत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला दररोज फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करायचं आहे तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब तर करावंच लागेल. त्याचबरोबर मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटत राहतील आणि तुमची देखील मुंबई पोलीसची तयारी विनामूल्य होईल. तर मित्रांनो, आज जे काही आपण महत्वाचं अपडेट घेणार आहोत मुंबई विषयी, त्याविषयी जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, सुरुवातीपासून आपण बघतोय मुंबई पोलीस हा विषय चर्चेचाच आहे, कारण अनेक अडथळा निर्माण झाल्या होत्या ग्राउंड घेताना, पावसामुळे म्हणा, इतर काही भरपूर कारण होते की ग्राउंड पावसानंतर झाला पाहिजे, तरी सुद्धा ग्राउंड झालं, पूर्ण टप्पा पार पडला आणि यामध्ये खूप मुलांचं नुकसान देखील झालेलं आहे. कारण कोणा पावसामुळे कोणाचं ग्राउंड कमी आलं, कोणाचं जास्त आलं, अनेक घटना आपल्याला या मुंबई पोलीसमध्ये यंदा आपल्याला पाहायला भेटलेल्या आहेत. त्याचबरोबर असे अनेक विद्यार्थी होते ज्यांचं ग्राउंड प्रॅक्टिस करताना परफेक्ट होतं, परंतु ऐन ग्राउंडच्या वेळेस मार्क कमी आलेत, असे भरपूर विद्यार्थी आहेत, ते स्पर्धेतून बाहेर पडलेत. पण असे खूप सारे विद्यार्थी आहेत ज्यांना चांगले मार्क मिळालेले आहेत, आता फक्त त्यांची लेखी परीक्षा बाकी आहे. आणि मित्रांनो, आजचा जो काही महत्वाचा विषय होता तो म्हणजे चान्स मिळेल का? अनेक विद्यार्थ्यांचा मला फोन आलेला होता, मेसेज आलेला होता की सर माझा या दिवशी ग्राउंड मिस झालं, मला चान्स भेटेल का, कसं भेटेल, काय भेटेल, अनेक कारणामुळे. तर बघा, या विद्यार्थ्यांसाठी सोळा सप्टेंबरची तारीख फिक्स झालेली आहे की सोळा सप्टेंबरला ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड बाकी होतं अशा विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे. कधी मिळणार आहे? सोळा सप्टेंबर, तारीख लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, या संदर्भात अजून परिपत्रक बाहेर पडलेला नाही. हा, तुम्ही म्हणणार सर हे तुम्ही कसं सांगतात, बघा आहेत आपले विद्यार्थी काही पोलीस याच्या दलामध्ये ज्या सीपीला वगैरे ड्युटी वगैरे करतात, त्यांना काही माहिती कळतात आणि ते आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि या सोशल मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. या संदर्भात परिपत्रक आलं नाही, पण आजपासून दररोज ऑफिशियल वेबसाईटला जायचं आहे, चेक करत राहायचं आहे, तिथं काही नोटिफिकेशन आली का किंवा तिथं परिपत्रक आलं का. हे आम्ही नाही करणार, हे तुमचं काम आहे, लक्षात घ्या. तुम्हाला भरती द्यायची आहे, तुम्हाला ग्राउंड द्यायचंय, तर ऍक्टिव्ह सुद्धा तुम्हाला राहावं लागणार आहे. आमच्यापर्यंत लवकरात लवकर परिपत्रक आलं तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगू, पण तुमचं देखील काम आहे परिपत्रक येईपर्यंत किंवा काय नोटिफिकेशन येतं, नवीन पोरांना चान्स भेटत की नाही भेटत, किंवा ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड मिस झालेला आहे त्यांना चान्स भेटतायत की नाही भेटत आहे, हे बघायचं काम देखील तुम्ही आहे, तुमचं आहे. तुम्ही सर्वस्व सोशल मीडियावरती डिपेंड राहू शकत नाही, कारण गरज तुम्हाला लक्षात घ्या. त्यामुळे वारंवार सांगतो, ऑफिशियल वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहा, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. ओके, हा महत्वाचा विषय आहे, लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, आतापर्यंत जर आपण बघितलं संपूर्ण पोलीस भरतीमध्ये सर्वच ठिकाणी ज्या मुलांचं ग्राउंड मिस झालं होतं त्यांना चान्स मिळालेला आहे सर्वच ठिकाणी. मग मुंबई अपवाद का असणार किंवा मुंबईला चान्स का नाही भेटणार, तर असं नाहीये. शंभर टक्के एकशे एक टक्के मुंबईला ज्यांचं ग्राउंड मिस झालेलं आहे त्यांना चान्स मिळणार आहे. फक्त तुम्ही आता कधी चान्स मिळते, परिपत्रक कधी पडते, यासाठी किमान दिवसातून एकदा तरी ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहा. ओके, तर हा आजच्या व्हिडिओचा महत्वाचा टॉपिक होता, महत्वाचा अपडेट होती, ती तुमच्यापर्यंत मी आणलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.